पुन्हा त्यांची परीक्षा पाहण्याकरता संन्यासी वेळ उंकून आले व त्या विचार लागले, हे संन्यासी बाबा, हे साधू या तुमच्या नौकेत काय आहे? त्या यतीचा प्रश्न ऐकून ते ध्यान उत्पन्न झाले आणि त्यांची निंदा करून हसू लागले. व काय म्हणाले, संन्यासी बाबा, अहो आमचे धन पण विचार आहे काय? अहो आमचे तर नौका वेली व पाणी याने भरली आहे. अशी त्या वर्षात निष्कृष्ट भाषण ऐकून इथे नारायण काय म्हणाले, तू म्हणतोस तसे खरे ठरव. अशी बोलून तिथं निघून गेले आणि थोड्या अंतरावर जाऊन समुद्र तीरी जाऊन बसले. ते येथे गेले होते साधू आणि आपले स्नानाचे नित्य करून नौकेकडे गेले. पाहतात तर काय आश्चर्यचकित झाले. हलकेपणामुळे नौका वर आली होती. नौकेत खरोखरच वेलीवर पाणी पाहून तो साधू आणि मूर्छित होऊन जमिनीवर पडला. थोड्या वेळाने सावध होऊन शोक करू लागला. त्या साधूने जावई काय म्हणाला, बाबा उठा, शोक का करता? त्या यतीच्या शापाने हा सर्व प्रकार घडला आहे. तो संन्यासी हवं ते तर समर्थ आहे. आपण त्या क्षण जाऊ म्हणजे आपला इष्ट फल प्राप्त होईल. त्या जावयाचे मन ऐकून तो साधू आणि तेथे गेला. त्या पाहून मोठ्या भक्ती नमस्कार केला आणि आता आदरण बोलू लागला, हे स्वामी, मी असत्य बोललो, अपराधी, मला क्षमा करा. पुन्हा पुन्हा नमस्कार केला. तेव्हा दिनांचे रक्षण करणारे ते satyanarayan होते. त्याला काय म्हणाले, तू उठ, शोक करू नकोस, मी सांगतो ते तू ऐक. तू सत्य पूजेविषयी परांगमुख झालायस, मग माझ्या आज्ञेत तुला वारंवार दुःख होते. हे ऐकून साधू आणि भगवंताची स्तुती करू लागला. काय म्हणाला, ब्रह्मादिक देवी तुझे गुणरूप जाणत नाही, हे आश्चर्य आहे. मी तर मूढ आहे. मूढ म्हणजे मूर्ख आहे. साधू संस्कृत मधलं मूढ, मूर्ख आहे. मी तुझ्या मायेने मोहित झाल्यामुळे मी तुला जाणू शकलो नाही. मी यथाशक्ती तुझे पूजन करतो, माझ्या कृपा कर, मी तुला शरण आहे. ते माझे मला द्रव्य पुन्हा लाभू दे. ते साधूंची भक्ती भावाचे भाषण ऐकून नारायण संतुष्ट झाले आणि त्या इच्छित वर देऊन भगवान तेथे गुप्त झाले. मग ते दोघे साधू आणि नौकेतून पाहतात तर नौका पूर्वीप्रमाणे धनधान्याने भरली आहे. माझे मनोरथ सकल समजे असे साधू आणि यथाशक्ती पूजन करून नौका नदी लुटून तो स्वदेशात निघाला. ही पहा आली आपली रत्नपुरी नगरी. नगरापाशी येता साधू आणि आपल्या जावायला म्हणाला, द्रव्यांचे रक्षण करणारा दूत घराकडे परत झाला. दूताने नगरात प्रवेश केला आणि गोड असे भाषण करू लागला. आई साहेब, पुष्कळ द्रव्य घेऊन साधू आणि नगराजवळ आले आहेत, बरोबर जावई पण आहे. त्या दूतांचे बोल ऐकून त्या साधू भारी अतिशय झाला. ती कन्येस काय म्हणाले, कलावती, मी पती दर्शनात पड जाते, तू ही सत्याची पूजा करून लवकर ये. त्या मातेचे वचन ऐकून त्या कलावतीने सत्याचे पूजन पूर्ण केले, परंतु ती देखील प्रसाद न घेता घाई गडबडीने पती जरी तशी निघून गेली. त्यामुळे भगवान satyanarayan परत क्रोधित झाले. त्यांनी तिचा पती नौका द्रव्यासह पाण्यात अदृश्य करून टाकली. इतक्यात पती नाही ते कलावती ओढत ती भूमीवर पडली. बुडा नौका त्यामुळे दुःखी झाले सर्वांना वाडी हा काचमध्ये विचारात पडले.
मग त्या साधुवाने सर्वांना त्या कलावतीने पतीच्या पाद घेऊन सती जाण्याचा निश्चय केला. धर्म साधूंनी भार्या अशा प्रकारचा शोक विचारू लागला की हे नौकर कृत्य सत्यानंतर केले असेल का? त्यांच्या मायेने मी मुग्ध बोलून दाखवले. मग त्या साधुवाने काय केले? सर्वांना बोलावून घेऊन साष्टांग नमस्कार घातले व मनात इच्छा प्रकट केले की माझ्या मनातल्या मनोकामना पूर्ण झाल्यास मी आपल्या आयुष्यरूप श्री सत्यनारायणाचे पूजन करतो, अशी बोलून दाखवले. मग दिनाचे रक्षण करणारे satyanarayan Maharaj आकाशवाणी म्हणाले, हे साधो, तुझी कन्या सत्यप्रसाद भक्षण न करताच घाईगडबडीने पतीसाठी आली आहे. सबब तिचा पती अद्भुत झाला आहे. तरी तुझी कन्या त्वरित घरी जाऊन प्रसाद भक्षण करून येईल तर तिला तिचा पती पुन्हा भेटेल यात संशय नाही. ती आकाशवाणी ऐकताच कलावती त्वरित घरी गेली. तिने आधार प्रसाद बनून गेली, पाणी पिले, सर्व दुःखासाठी प्रार्थना करून परत बंदरात येऊन पाहते स्वजनासह वर्तमान तिला तिचा पती, नौका, धनधान्य सर्व काही दिसलं. ती पित्यास काय म्हणाली, उशीर का करता, चला घरी. त्या कन्येचे भाषण ऐकून त्या साधूंना मोठा आनंद झाला. त्याने धनसंपत्तीसह आपल्या घरी गेला. प्रत्येक पौर्णिमा व संक्रांत या दिवशी सत्य पूजन करू लागला. हे सत्यव्रत आचरणामध्ये तुमचे सर्व सुख अंती सत्य लोकात जाता झाला आहे. हर ये रेवाखंडे श्री satyanarayanaya कथा चतुर्थ अध्याय समाप्त. बोला.